नमस्कार मित्रांनो, मी योगेश तुरे. आज भारत की पहिली पसंत JT कंपनीच्या टोकन यंत्राद्वारे मी मक्काची लागवड करत आहे. तर हे मक्काची लागवड करताना मला या ठिकाणी अत्यंत आनंद होत आहे की यंत्राद्वारे अवघड या ठिकाणी सोपे झालेले आहे आणि भरपूर या ठिकाणी मेहनत या ठिकाणी वाचत आहे. तर प्रथमच आम्ही आमच्या शेतात सिद्धाम कंपनीची मकाचं वाण या ठिकाणी लागवड करत आहोत. तर बघूया यंदाचा वर्षाचा अनुभव सिद्धाम कंपनीचा कशा पद्धतीने आम्हाला उत्पन्न मिळवून देते, तर हे बघू. तर प्रथमच आम्ही टोकन यंत्राद्वारे आमच्या शेतात मक्काची लागवड टोकन यंत्राद्वारे करत आहे. तर खूप खूप मला या ठिकाणी आनंद होत आहे. या ठिकाणी माझे बंधू अमोल सुरे आणि माझे वडील सुद्धा सोबत आहे. तर अशा प्रकारे आम्ही टोकन यंत्राद्वारे मक्काची लागवड या ठिकाणी.